स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. पापड म्हटले की डाळ भात असो किंवा चपाती भाजी आपल्याला सगळ्याबरोबरच आवडतं. आज अशीच एक मी रेसिपी घेऊन आली आहे मसाला पापडची, जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी 5 बेडगी मिरची रात्रभर भिजत ठेवलेल्या होत्या. तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये 5 तास पण भिजू घालू शकता. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. इथे 15-20 मी लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, ते टाकूया आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये मी फक्त 2 चमचे एवढं पाणी टाकलं आहे. इथं पॅन इथं गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा एवढं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमच एवढा जिरा टाकूया. जिरा चांगला आपला फुललेला आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण मिरची वाटली होती ती टाकूया. ही आपण मिरची आणि लसूणची मस्त अशी टेस्टी अशी आपण एक चटणी बनवत आहोत, जी तुम्ही डाळ भात सोबत चपातीसोबत पण खाऊ शकता. आता याला आपण तळापासून चांगले ढवळून घेऊया. हे जे कधी आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा आपल्याला ह्या रोडाच्या बाजूला हे मसाले पापडवाले बसलेले विकलेले दिसलेले असतात, तेव्हा आपण हे खातो. त्याच चवीचा आपला आपण घरच्या घरी मस्त हा पापड तयार करू शकतो. आता ज्या मिक्सरमध्ये मिरची वाटली होती त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि त्या मिक्सरला सगळी मिरची जी लागली होती ती आपण सगळी धुवून याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता बघा इथं आपलं पाणी थोडंसं आटलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा एवढं मी काळं मीठ टाकत आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. आज चटणीचा वास पूर्ण घरभर मस्त पसरला आहे, कारण ही चटणी खूप टेस्टी लागते. तुम्ही अशीच पण खाऊ शकता. आता आपण याला 2 मिनटं असंच चांगलं परतून घेऊया. आता आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी साधं पाव चमचा एवढं मीठ टाकलं होतं, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता इथे मी 2 पापड घेतलेले आहेत, एक साधा आणि एक हा तिखटवाला. पण आता इथे आपण साधा पापडचा वापर करणार आहोत. हे मार्केटमध्ये इझिली भेटतात. इथे एक मी जाळी ठेवली आहे, त्याला गरम करत ठेवले होतं. आता जाळीला आपण पलटी करूया आणि इथे मी पापडला तेल लावून घेतलेलं आहे. आता gas slow fast, gas slow fast असं करून आपल्याला पापड चांगलं भाजून घ्यायचं आहे. फास्ट करायचं मग स्लो करायचं असं करून आपल्याला सगळीकडून पापड आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा आपला पापड चांगला भाजायला सुरुवात झालेली आहे. तेल लावल्यामुळे आपला पापड मस्त लवकर भाजला जातो.
हा बघा किती मस्त आपला पापड भाजला गेलेला आहे. दोन्ही साईडकडून आपण चांगला पापड भाजून घेतलेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढूया. आता इथे कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी बनवली आहे, जी मी माझ्या सँडविचच्या रेसिपीमध्ये दाखवली होती. आणि ते जे आपण लसणाची चटणी बनवली त्यामध्ये मी 1 चमच थोडं पाणी टाकले आहे आणि थोडं थोडं त्याला पातळ केलेलं आहे. आता ही पुदिना आणि कोथिंबीरची चटणी आपण पापडवरती पसरून घेऊया. ह्या चटणीमुळे आपल्या पापडला मस्त चव येते. आणि जे आपण लसणाची चटणी बनवली होती ती टाकूया. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही चटणी टाकू शकता. आता चम्मचने लागत नव्हतं इथे म्हणून मी ब्रशने सगळीकडे आपली चटणी लावून घेत आहे. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. कोबी मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे, बारीक कांदा कापलेला आहे, एक टमाटर आणि थोडी कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरती पहिलं कोबी सगळीकडून पसरून घेऊया. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकतात. आता कोबी आपली चांगली पसरून झालेली आहे. आता याच्यावरती आपण कांदा टाकूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये काकडी पण टाकू शकता, पण इथे मी नाही टाकली आहे. आता वरतून आपण टमाटर बारीक कापून टाकले होते ते टाकूया. ही सेम दिसायला पिझ्झासारखी दिसते, पण हे आपलं पापड मसाला आहे. आता इथे जे आपण तिखट डाळ असते ती टाकूया. आणि त्याची बारीक शेव आहे ती टाकूया. तुमच्याकडे जर लसूण शेव असेल ते पण तुम्ही टाकू शकता. आणि वरतून आपण मस्त आपली चटणी टाकूया. आपल्या ह्या चटणीमुळे तर आपल्या पापड मसाल्याला चव आहे. आता आपण सगळीकडे थोडी थोडी पसरून घेऊया आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकूया. बघा किती मस्त आपला पापड मसाला तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्स.